नमस्कार, मुद्दा डॉट com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वेळोवेळी आपण त्या प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी बऱ्याचशा गोष्टीमध्ये आपण पुढं संकल्पना मांडली होती, लोकांचे उत्तर जाणून घ्यायचा प्रयत्न आपण वेळोवेळी केलेला आहे. आज माझ्यापाशी असे दोन शेतकरी आहेत, त्यांना तुटपुंजा विमा आल्यामुळं त्यांची अपेक्षा तर अशी होती की माझं कुठंतरी मी किराणा भागवेल, माझ्या लेकरा बाळाली स्वयंपाकामध्ये, किराण्यामध्ये, बऱ्याच गोष्टीमध्ये, कपड्यामध्ये मी थोडंफार मदत करेन. आणि एक आजोबा आहेत, त्यांना अशी अपेक्षा होती की त्या विम्यामधून कुठंतरी मला लेकरां बाळांसाठी मोठं मोठं काहीतरी अपेक्षेनं काहीतरी घेता येईल, माझ्या नातवांसाठी मी काहीतरी करेल, अशा प्रकारची भावना धरून त्यांनी त्या ठिकाणी विम्याची वाट बघितली होती. मात्र त्यांना विमा, त्या आजोबाला विमा किती कमी आला आहे, त्यांना पुढं अपेक्षा आहे का पंच्याहत्तर टक्के जी संकल्पना शेतकऱ्याला आता माहिती आहे की पंचवीस टक्के मिळाला म्हणजे पंच्याहत्तर टक्के बाकी आहे, अशा प्रकारचं जे लोक सांगत आहेत, लोकांना वाटत आहे की पंच्याहत्तर टक्के त्यांच्या खात्यावर येणार आहे, पण अद्याप देखील लोकांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के रक्कम देखील काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून देखील जमा झालेली नाही. नैसर्गिक आपत्तीच्या निर्णयाखाली, त्याच्या अधिरेखाली लोकांना पीकविमा जमा झालेला आहे. त्याच्यापैकी एक शेतकरी माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत, त्यांना विचारणार आहोत जे शेतकऱ्याला पीकविमा आता मिळालेला आहे त्याच्यामध्ये ते समाधानी आहेत का. नमस्कार काका.
नाही समाधान.
त्यांना असं विचारायचं आहे आपल्याला की काका, तुम्ही आजपर्यंत जी तुम्ही विचार केला होता की तुम्हाला दोन रुपये फायदा होईल, पण त्याच्यामध्ये फायदा झालेला आपल्याला दिसत नाही. कारण ज्या गोष्टीमध्ये त्या काकांना अपेक्षा होती की त्यांच्या मनाजोगा प पीक विमा येईल, पण पीकविमा त्यांच्या मनाजोगा अद्याप देखील आलेला नाही. मग तुम्हाला पुढची अपेक्षा आहे का सरकार काही देईल म्हणून?
त्यांच्या सो आता हेच मनावर आहे. दो अडीच एकरमध्ये काय काय भागल आता एक एकर एक हेक्टरमध्ये.
हां, हो ना, हो ना. मग ही शेतकऱ्याची व्यथा आहे मित्रांनो. शेतकऱ्याला वाटतंय की पीकविमा आला पाहिजे. आपल्याकडे दुसरे एक शेतकरी आहेत, त्यांना तर खूप कमी विमा आला आहे. त्यांना त्यांच्या जमीन किती सर तुमची?
सव्वा एकर.
काकांची जमीन सव्वा एकर आहे. सव्वा एकरला पीकविमा किती आला आहे?
अडीच हजार.
अडीच हजार रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, अडीच हजार रुपये पीकविमा आला आहे आणि अडीच हजार रुपये पीक विम्यामध्ये ह्यांचं काय होणार आहे? कारण जे काय दाखवलं होतं आणि जे काय दिसायला होतं त्याच्यामध्ये ह्या शेतकऱ्यांना कसलाही पीकविमा अडीच हजार रुपयामध्ये मित्रांनो सांगा किराणा येणार गेला, डब्याला बावीसशे रुपये लागतात. मग अडीच हजार रुपयात त्यांचं भागतंय का? आणि तुम्हाला पुढली अपेक्षा आहे का सरकारकडून?
अपेक्षा आहे हे पंचवीस टक्के असेल तर पंच्याहत्तर टक्के लवकरात लवकर सरकारने वाटप करावं.
सरकारनं पंच्याहत्तर टक्के वाटप केलं पाहिजे. पण मित्रांनो, आता जे लाडक्या बहिणीला आश्वासन दिलं होतं सरकारनं, शेतकऱ्याला आश्वासन दिलं होतं कर्जमाफीचं, ते कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करतील असं वाटतंय का?
हो,
आता बघू, ते शक्यता तो क- कमीच वाटायला लागली, पण अं, करतेत का नाही त्यांच्या जीवाला माहीत.
हां,
आता हे सरकारच काय करेल ते पूर्व दिशा यांची.
तुमच्याकडे किती कर्ज आहे काका?
काहीच नाही, लोन हेच नाही, कर्जच नाही काही, कारण का ते सभासदच नाही.
कारण बघा, बँक सभासद नसल्यामुळे ह्यांना कर्जच मिळत नाही. मित्रांनो, एवढी दैनंदिन परिस्थिती एवढी दैनंदिन परिस्थिती शेतकऱ्याची आहे. मित्रांनो, ह्यांना सव्वा एकर रानावर बँक म्हणते की तुम्हाला कर्ज देऊ शकत नाहीत, कारण तुमचं तुम्ही त्या मापामध्ये बसत नाहीत. किमान एक हेक्टर जमीन त्यांच्याकडे असायला पाहिजे, अशा प्रकारची भावना ज्यावेळेस ते बँकेत जातात त्यावेळेस त्यांना शेतकऱ्याला विचारली जाते. आता हे काका आहेत, त्यांच्याकडे किती कर्ज आहे आपण त्यांना विचारू आणि त्या कर्जासाठी ते किती दिवसांना बँकेकडे हेलपाटे घालतात ते पण. काका, तुमच्याकडे किती कर्ज आहे?
सदोतीस हजार आहे.
सदतीस हजार रुपये कर्ज आहे. बघा, आता एक हेक्टर जमीन आहे, एक हेक्टर जमीनमध्ये त्यांना दोन मुलं आहेत ना, तर बघा सगळ्या गोष्टी.
ते कसं फेडायचं आणि काय करायचं?
मग आता त्यांच्या लिखित लिखित दोन आहेत, पाच लिखित बघा, त्याच्यामध्ये हे कर्ज फेडायचं म्हणजे हसायची गोष्ट झालेली मित्रांनो.
पाचली की ती <laughs> आता अवघडच.
आणि सरकार नुसत्या भावनांशी खेळायचा प्रयत्न त्या ठिकाणी होत आहे. लवकरात लवकर कर्जमाफी व्हावी, लवकरात लवकर शेतकऱ्याला पीक विमा मिळावं आणि लवकरात लवकर शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावा, अशा प्रकारची भावना जनसामान्यातून येत आहे. तुम्हाला काय वाटतं, कर्जमाफी करेल का सरकार?
तर काय सांगावं, काय क मिळत लागणार तरी.
बघा, काकांना तर अपेक्षा सोडून दिली ह्याने की कर्जमाफी होईल. बघू भविष्यात काय होतं मित्रांनो. आम्हाला कमेंटद्वारे कळवा नक्की, ह्याच्यामध्ये पीक विमा पंच्याहत्तर टक्के तुम्हाला मिळणार आहे का? जर मिळणार असेल तर सरकारकडून अपेक्षा आहे का? हेच आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.